अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण माहिती करून घेणार आहोत की श्रावणात कालभैरवाष्टक अकरा वेळेस म्हटल्याने किती चमत्कार आपल्या जीवनामध्ये होत असतात. कालभैरवाष्टक हे अत्यंत प्रभावी आणि दैवी स्तोत्र आहे. हे स्तोत्र कुणी रचले, का रचले आणि यामागील पौराणिक कथा काय आहे हे सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री आदि शंकराचार्यांनी श्री कालभैरवाष्टकम हे स्तोत्र रचले. शंकराचार्य हे भगवान शंकराचे परमभक्त होते. त्यांच्या लेखणीने रचलेली अनेक स्तोत्रे आजही प्रभावशाली मानली जाते आणि त्यातीलच एक म्हणजे श्री कालभैरवाष्टकम. पौराणिक कथेनुसार एकदा ब्रह्मदेव अत्यंत अहंकाराने भरले होते. त्यांना वाटले की तेच सर्वश्रेष्ठ आहे. त्यावेळी भगवान शंकरांनी कालभैरवाचे रूप धारण केले आणि ब्रह्मदेवाचा एक मस्तक छेदला. त्यांचा अहंकार मोडला गेला. त्या घटनेनंतर कालभैरवास काशीचे रक्षक मानले गेले. आजही काशी नगरीत कालभैरवांचे अत्यंत जागृत व भयानक रूपाचे मंदिर आहे. भक्त त्यांना काशीचा रक्षक म्हणतात. श्री कालभैरवाष्टकम रचण्याचे कारण म्हणजे त्या काळात अज्ञानी लोक वेळेचा अपमान करत होते. अधर्म, भय आणि अराजकता वाढत होती. कालभैरव म्हणजेच काळाचा स्वामी, वेळेचे महत्त्व शिकवणारे म्हणून शंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहून लोकांना भयमुक्त, धर्मनिष्ठ आणि शिस्तप्रिय जीवनासाठी प्रेरणा दिली. या पठणाने विशेष चमत्कार आणि फायदे आपल्याला होत असतात, विशेषतः श्रावण मासात. या स्तोत्रामुळे काळाचे नियंत्रण आपल्याला होत असते. मानसिक भय, अनिद्रा, नैराश्य दूर होते. वास्तुदोष, कालसर्पदोष यावर प्रभावी उपाय होतो. बिघडलेली कामे सुरळीत होतात. आत्मबल व निर्णयक्षमता वाढते आणि मृत्यूच्या भीतीवर विजय मिळतो. हे स्तोत्र आठ श्लोकांचे आहे. प्रत्येक श्लोकात कालभैरवांचे रक्षण, त्यांचे गुण, भयनाशक शक्ती यांचे वर्णन आहे. यांचे पठण सायंकाळी विशेषतः श्रावण महिन्यात अकरा वेळा केल्यास अतिशय फलदायी मानले जाते. तर भाविक भक्तांनो, कालभैरवाष्टक केवळ एक स्तोत्र नाही, तर ते आहे शिवाच्या कालस्वरूप शक्तीची आराधना. श्रावण महिना म्हणजे शिवभक्तीचा सर्वोच्च काळ. या महिन्यात महादेवाच्या विविध रूपांची पूजा केल्यास पापांचा नाश होत असतो. कालभैरव हे भगवान शिवाचे रौद्र रूप आहे आणि रक्षक रूप.
ते काळाचे अधिपती आहे आणि म्हणूनच त्यांना कालभैरव म्हणतात. श्रावणात हे स्तोत्र म्हणल्यास वास्तुदोष आणि ग्रहदोष नाहीसा होतो आणि महादेव अतिप्रसन्न होतात. भाविक भक्तांनो, आदिशंकराचार्य हे एक महान संत, तत्वज्ञ, योगी, धर्मसुधारक आणि संत परंपरेचे दीपस्तंभ होते. त्यांनी अद्वैत वेदांत या तत्वज्ञानाचा प्रचार व प्रसार भारतभर केला. ते भगवान शंकराचे अंश अवतार मानले जातात. आदिशंकराचार्य यांचं जीवन म्हणजे परमार्थ, भक्ती, ज्ञान आणि राष्ट्रसेवेचे अद्वितीय उदाहरण. यांची शिकवण आजही तितकीच प्रभावी आणि अमूल्य आहे. आदिशंकराचार्यांनी फक्त बत्तीसाव्या वर्षी हिमालयात केदार क्षेत्रात समाधी घेतली. त्यांचे जीवन अल्प होते, पण प्रभाव मात्र अनंत होता. आणि म्हणूनच देवताही जी पवित्र चरणसेवा करतात असे मोहाचा नाश करणारे, मृत्युंजयी, अज्ञानाचा नाश करणारे, भयाचा नाश करणारे, वैराग्यवान ईश्वर अशा कालभैरवांना मी वंदन करते. भाविक भक्तांनो, या श्रावण महिन्यात दररोज सायंकाळी श्री कालभैरवाष्टकम अवश्य म्हणा आणि त्याच्या अद्भुत चमत्काराचा आणि कृपेचा अनुभव घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.